अयोध्येत झालेल्या राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं बदलापुरात अनेक मंदिरांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापुरातील स्वामी समर्थ मठ येथेही मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रम राबविण्यात आले. कात्रप राणजी गार्डन परिसरातील स्वामी समर्थ मठामध्ये नेहमीच विविध कार्यक्रमांची रेलचेल ही चालूच असते. दिनांक बावीस जानेवारी रोजी झालेल्या अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठा या सोहळ्याच्या निमित्तानं या मठात एकवीस जानेवारी व बावीस जानेवारी या दोन्ही दिवशी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. एकवीस तारखेला अखंड मानस पठण सुरू करण्यात आलं. त्यानंतर बावीस तारखेला दुपारी बारा वाजता महाआरती करण्यात आली. आरतीनंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादही ठेवण्यात आला. नंतर तब्बल पाच हजार एक दिव्यांची आरास करून दीपोत्सव मठात साजरा करण्यात आला. या दिव्यांच्या तेजाने मंदिर झगमगून गेलं होतं. त्यानंतर पुन्हा रात्री आठ वाजता महाआरती व महाप्रसादही ठेवण्यात आला होता. या सर्व कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं रामभक्तांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी संपूर्ण वातावरण अगदी भक्तिमय झालं होतं. याबद्दल अधिक माहिती मठातील गुरुजींनी दिली आहे.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. मी आदित्य पटवर्धन गुरुजी. भगवान श्रीराम प्राणप्रतिष्ठा अयोध्या, भगवान श्री रामचंद्र अयोध्या न्यास याच्या भगवान रामचंद्रांच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठाच्या अनुसरून आपण आपल्या मठामध्ये श्री स्वामी समर्थ मठ कात्रप इथं यंदा फार थो मोठ्या अतिशय आनंदाने सगळ्या भक्तांनी मिळून इथे आपण आपला उत्सव साजरा केलेला आहे. या उत्सवामध्ये कालपासून हा उत्सव आपण सुरू सुरू केलेला आहे. काल सकाळी अकरा वाजल्यापासून म्हणजे एकवीस तारखेपासून भगवान रामचंद्राच्या सेवाप्रित्यर्थ अखंड रामचरित मानस मानसाचं पठण झालं. ते आज सकाळपर्यंत म्हणजे आज बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता ते संपलं. दुपारी बारा वाजता भगवान श्रीरामांची महाआरती झाली. लगेच महाप्रसादाला सुरुवात केली. महाप्रसाद संध्याकाळी साडेसहा सात पर्यंत चालला आणि त्याच्यानंतर आपण पाच हजार एक दिव्यांचा दीपोत्सव इथे साजरा केलेला आहे. तसंच आता भगवंताची महाआरती आठ वाजता होणार आहे. त्याच्यानंतर परत एकदा प्रसाद वितरणाला सुरुवात होणार आहे. श्री गुरुदेव दत्त.
प्रतिनिधी प्रिया देशमुख सह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता Sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.